तेल्हारा तालुक्यातील वान धरणात बुडालेल्या युवकाचा मृतदेह पिंजर येथील पथकाने काढला शोधून. पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाच्या जवानांची शोध मोहिमेची पराकाष्ठा रात्रीसुद्धा सर्च ऑपरेशन चालूच होते. आज सात जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अकोला जिल्ह्याचे खासदार अनुपभाऊ धोत्रे आणि तेल्हारा तहसीलदार सोनवणे सर यांनी दुपारी दिलेल्या माहितीवरून तेल्हारा तालुक्यातील वारी हनुमान सागर वारी येथील धरणात तेल्हारा तालुक्यातील दानापूर येथील जितेंद्र मनमोहन राठी वय तीस वर्ष यांची धरणावरील भिंतीवर मोटारसायकल आणि पाण्यात चप्पल तरंगत असताना दिसून आली. याच शंकेवरून जितेंद्र राठी हा धरणात असल्याची दाट शक्यता असल्याने स्थानिक पातळीवर दोन टीमद्वारे शोध मोहीम चालूच होती. कुठं बुडाल्याचे स्पॉट लोकेशन नसल्याने शक्य झाले नाही. शेवटी आज तीव्र शोध मोहीम घेण्यासाठी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे जीवरक्षक यांनी माहिती देऊन तत्काळ सर्च ऑपरेशनकरिता पाचारण केले. तेव्हाच दीपक सदाफळे यांच्यासह टीम बोरमडी धरणात दोन युवक बुडाले होते. या मृतदेहाची शोध मोहीम चालू होती. लगेच मृतदेह शोधून बाहेर काढले. टीम आहे त्यांचा कंडिशनमध्ये जिल्हाधिकारी अजित कुंभार सर यांच्या आदेशावरून R D C Vijay Patil sir यांच्या मार्गदर्शनात पथक प्रमुख दीपक सदाफळे, सहकारी मयूर सडेदार, शेखर केवट, अंकुश सदाफळे, विष्णू केवट, किशोर तायडे, शिवम वानखडे, सार्थक वानखडे हे शोध व बचाव साहित्यासह वारी हनुमान सागर धरणाकडे रवाना झाले. घटनास्थळावर रात्री आठ वाजता पोहोचताच सर्च ऑपरेशन चालू करण्यात आले. नेमकं कुठे बुडाला हे स्पॉट लोकेशन माहिती नसल्याने तसेच धरणात कुठे सत्तर तर कुठे ऐंशी फूट खोल पाणी आणि कपारी असल्याने शोध मोहिमेस अडथळे निर्माण झाले होते. तरी पण हे ऑपरेशन मृतदेह मिळेपर्यंत चालूच ठेवणार आहे, असे आश्वासन जीवरक्षक दीपक सदाफळे यांनी नातेवाईकांना, पोलिसांना दिले होते. शेवटी अथक प्रयत्नानंतर आज रात्री साडे अकरा वाजताच्या दरम्यान ऐंशी फूट तळाशी असलेला मृतदेह रॅम्प you kit bank केले आणि मृतदेह वर आणून काढला. यावेळी घटनास्थळावर हिवरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार Gajanan Rathod sir, police constable Pramod Chavan, police head constable Ingade आणि पोलीस कर्मचारी हजर होते. तसेच तहसीलचे मंडळ अधिकारी माळेगाव बाजार ओमप्रकाश वेरुळकर, तलाठी अंकुश मानकर, दानापूरचे संतोष माकोडे आणि नातेवाईक हजर होते. तहसीलदार सोनवणे सरांनी संदीप साबळे साहेब संपर्कात आहेत, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.